आदित्य साहेब, आम्हाला वाटतंय ह्या kolhapurचं भलं कधी होणार, ह्या kolhapurला चांगले दिवस कधी येणार. आमचं नशीब या kolhapurचं, या कलानगरीचं नशीब म्हणायचं आमचं. या अंबाबाईचं मंदिर आमच्या इथं आहे, ज्योतिबाचं मंदिर इथं आहे, रंकाळा आमच्या इथं आहे, शाहूराजेचं स्थान इथं आहे, म्हणून लोक इथे येत आहेत. नाही तर kolhapurात कोण फिरकलं नसतं. मग हे राज्यकर्ते आता ते करतायत काय? आदित्य साहेब, कोट्यावधी रुपयाचे निधी फक्त घोषणा होत आहेत, कोट्यावधी, पाचशे कोटी, सातशे कोटी, हजार कोटी. अरे कुठं आहेत सगळे? रंकाळ्यात बुडले, रंकाळ्यात. ह्या kolhapurचं नाव देसाई साहेब बदललं आणि आता खड्डेपूर म्हणतायत. हे आमचं दुर्दैव आहे. आणि म्हणे kolhapur महापालिकेला प्रथम क्रमांक मिळाला. मला आनंद झाला. ज्यांनी प्रथम क्रमांक दिला आम्हाला त्याला विनंती करेन, शिवसेनेच्या वतीने सत्कार करतो. एकदा आमच्या दुचाकीवर बस बाबा आणि kolhapur फिरून बघ. ह्या kolhapurच्या रस्त्यांची काय परिस्थिती आहे. हाडं खिळखिळीत झाले, लोक वैतागले, कचऱ्याचा प्रश्न सुटलेला नाही वर्षानुवर्ष, रस्त्याचा सुटलेला नाही, पाण्याचा सुटलेला नाही. आणि नंबर दिला कसा? म्हणजे ह्या राज्यकर्त्यांना मला असे वाटतंय kolhapurपेक्षा दीपक आणि कुठली शहरं असतील ते बघायला पाहिजे. kolhapurला एक नंबर दिलाय, चांगलं शहर म्हणून. एवढे आम्ही आंदोलन करतोय साहेब, एवढा जाब विचारतोय, हल्लाबोल करतोय, परंतु टक्केवारीचं शहर म्हणून हे kolhapur बदनाम झाले. टक्केवारीचं शहर, शंभर कोटीचे रस्ते आदित्य साहेब मंजूर झाले, निविदा निघाल्या अरुबाई, ठेकेदार निश्चित झाला, अग्रीमेंट झाली, पण अजून रस्त्याचा पत्ता चालू झाला नाही, रस्त्याची कामं अरुबाई चालू झाली नाहीत. आबा मिणचेकर साहेब, आपल्या सगळ्यांनी लक्ष दिलं गरजेचं आहे. फक्त आमचं बॅडलक एवढं आहे की आमच्याकडे एखादा आमदार खासदार kolhapur जिल्ह्यात असता तर प्रशासनाला जाब विचारायला आणि आम्हाला ताकद मिळाली असती, ताकद मिळाली असती आम्हाला.